हे मराठा आहे, हे झुकणार नाही, कधी वाकणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय सरकारच्या बापालाही सोडणार नाही, त्याच्या बापाच्या बापाला नाही सोडणार.
जोरदार टाळ्या द्या मामा नाव एकदा. राईट
हा हा तुला कोणचे पद पाहिजे ना, आम्ही देतो ना तुला.
अजित पवार, अशोकराव.
हे मराठा,
लाख मराठा.
हे मराठा असा आहे, तुला काय मागन ते देतो.
हा.
हा, यांनी काय नाही कर, याला जर पैसा पाहिजे असेल ना, यांनी फक्त गतिरोधक वर टाळ्या वाजवा बस.
<laughs>
पैसाच पैसा, पैसाच पैसा. कशाला कशाला तू रोखून धरतो आरक्षण?
खडा ठेवा सोय, एक मिनिट थांबा जरा. म्हातारा चांगलं बोलाय, थांबा जरा.
हा नाही तर तुला पंचवीस टक्क्यामध्ये शंभर टक्के नफा या फडणीसला म्हणा. हा, आणि तुला पदच पाहिजे असन त्या ठाकरेला, या अजित दादाला यायला समजायला म्हणा, तुम्हाला पदच पाहिजे असन तर तमाशा उभा करा.
अशोकराव. हा.
बरोबर.
बरं, तमाशा उभा करा.
शरद पवार, शरद पवार.
शरद पवारला द्या पात्र एखादं. हा हा, त्या त्या या बदनापूरच्या कुचक्याला द्या एखादं.
होऊन द्या धिंगाणा.
हा, आणि तमाशा कर. राष्ट्रपती होय नाही तर तिकडं पंतप्रधान होय, नाही तर चपराशी होय, काय बी.
राज ठाकरे, राज ठाकरे, राज
दहा टक्के पद शिल्लक.
रातभर राजा की सकाळी भाज्या, त्याला काय मग? कशाला हे लोकाला कसून त्रास देतो, काऊन मारतो या लोकाला?
नारायण राणे.
हा, हे नारायण राणे का नारायण राणे तिच्या मायला. हे लोक दिवसभर अक्का म्हणते, दिवस म्हणाला की भाभी म्हणते.
हा.
हे सरकार निस गांडू सरकार आहे.
जोरदार टाळ्या द्या या गोष्टी.
हा, सरकार मोदी हे म्हणतेत ना.
हा.
हा, त्याचं लग्न झालं का?
गोसाई येते, लग्न झालं मध्ये गोसाई आहे.
हा हा, पण बायको मग तू आपण जनता इतक्या इतका विचार करा, याला जर बायको सांभाळणं होत नाही, जनता काय सांभाळणार?
सोडून दिले.
खरी गोष्ट.
खरी गोष्ट आहे, कधी पण नाही.
नाही त्याला म्हणा माझ्याकडे मी दोन बायका वागून ये.
अरे बाप.
मग हे सरकार जनता वाढणार असतं का जनता घटणार असत? हा,
अजित पवार सत्तर हजार कोटी घोटाळा सिंचन.
त्याला म्हणा तिकडे कशाला हजार घोटी घोटाळा करतो, तमाशात पार टाकी ना. किती काय पैसा?
बोल ना मराठ्यावर म्हणा, बोल मराठ्यावर म्हणा.
हा, किती काय पैसा त्याला?
अशोकराव अशोकराव चव्हाण.
तू मराठाचा आहे, मराठीवर बोल म्हणा गांडो.
अरे भुजबळ तर काय या आशाने मला एकच सांगायचं काय, किती कांदे खाल्ले नसू पीक नसू पीकला काही फरक पडत नाही, त्याला गुण येत नाही.
अजित पवार चला आहे. सदावर्ते देऊ टाका लागते का आता?
किती कांदे खाय म्हणा त्याला, तेजवर कांदे खाय, घरी खाय, कुठेही खाय म्हणा.
हा,
उलटा माणसातून माणूस जाऊ शकतो, पण गेलेला माणूस माणसात येऊ शकत नाही.
खरी गोष्ट.
मराठा मराठा आमदारांना आमचं मिटवा म्हणून बोला.
त्याचा मेडिकलच नाही अजून, त्याचा डॉक्टरच नाही अजून. हा, याने तेच करा.
मराठा आमदारांना आमचं मिटवा, नाहीतर आमच्या दारात येऊन ये.
यालाच याच्या लय बुद्धीच्या वर होत असताना याने धडक सांगा कामाला राजीनामा द्यावा आणि एक खेळ सुरू करा.
पाहुणं पाहुणं
त्याला काय लागत?
दोन मिनिट थांबा.
कशी खुर्चीचा खुर्चीसाठी
मराठा आमदार जे आहेत
बरं, त्याची लिंक तोड नका की त्याचं होऊ दे. मी बोलतो मराठा आमदार, त्याचं होऊ दे जरा.
खुर्चीसाठी सर जनता मारायला लागला हो. आणि जनता मारून याला काय करायचं रामसनी?
बोलतो मी, मी बोलतो एक मिनिट. नाही ना, काय नाही, याचं होऊ दे मामा. नाही
याला काय करायचं रामसनी जनता मारून सनी? अरे जनता तूच मारणार आहे का? अरे मी चारी धाम केलेला माणूस आहे, फक्त गुजरात सोडून सनी मला बगर बापाचा कोणीच आढळला नाही.
हॅलो
प्रत्येकाला बाप आहे, फक्त बाप नसन तर गुजरात मध्ये नसन. हा, म्हणजे जसं आरक्षण गाजलं ना तसंच गुजरातचा आशीर्वाद गाजला होता.
हॅलो, आंतरवली
मग पोटाला हात फेरी करू झाली असलं तर काय माहिती.
इकडे सराटीला अंतरवली
आपल्या इकडं तर काय अजून बगर बापाचा कोण जाण मला नाही,
अंतरवली सराटीला
जाण मला. प्रत्येकाला बाप आहे. राष्ट्रपती जरी असला त्याला बाप आहे का नाही बाप?
काय
भिकारी असला तरी त्याला बाप आहे. अरे पशु पक्षाला बाप आहे, आपण माणसं आहे. आणि हे काय म्हणतं भुजबळ असं झालं तसं झालं, काहीच नाही झालं. तू नुसत्या टाळ्या वाज, तुला पैशाची काही कमी नाही.
भाजी विकल्यावर म्हणून
नावात
गती बिन माणसा संग बी हे मराठा का वावर ढेकळं सारून झोपतो. किती बॉडी गार्ड असते त्याला, त्याला किती बॉडी गार्ड असते? ते वाघाचा सामना करतोय, कोल्ह्याचा करतोय, नागाचा करतोय, कशाचा करतोय?
खरी गोष्ट.
हे काय येत कोण्या झाडाचे पाल आहे? अरे याला आपणच केलंय, आपणच याच्या जवळ गोळ्या दिल्यात. आणि त्या फडणीसला म्हणा तो गोळ्या आता अंतरवाली निघून गेला, आता तो हातात फुकणे आहेत म्हणा, पुढून पाय म्हणा, त्याच्यात गोळी का फुकणे आहेत, फुकण्या. आणि आता फुकण्या घेऊन हिंडू नको म्हणा आता. हा, हे रुमणे आहेत म्हणा आता.
वखराचे जोरदार आणि एक चाबूक.
हा, हे रुमणच असं आहे म्हणा, त्याचं नाव आहे रुमनेश्वर.
हा,
हा, त्याचं गाव आहे एकच ठोका, त्याचा तालुका आहे पोस्टमार्टम आणि त्याचा जिल्हा आहे आकाशवाणी.
राईट. बरं, भाजीपाल्यावर नऊ हजार कोटी संपत्ती होती का बरं मामा? त्यांना भाजीपाला विकून म्हणजे त्याला काय चांदी लागली होती की सोनं लागलं होतं नऊ हजार कोटी गोळा करायला छगन भुजबळला?
नाही नाही ते मुद्दाम भिकारी धंदे नो.
हा,
हे राजकारण राजा भीक मागितल्याशिवाय चोऱ्या केल्याशिवाय कोणीच होत नाही. हा, मतदान मागणं म्हणजे भीक मागणं, काळा बाजार करणं म्हणजे चोऱ्या करणार. ही चोरी आणि यायला आता हे चोरलेलं देव वाटाना म्हणून यायची गाणं राहायला लागली. चोरलेलं देव वाटाना. अरे पण आता चोरलेलं तुला ना तुझ्या बापाला द्यावं लागलं.
व्हायरल करायचं सगळं.
एकदा चोरीचा माल जप्त झाला एक दिवस ते द्यावाच लागणार, तुला सजा भोगावच लागणार, का नाही भोगावं लागणार.
खरी गोष्ट.
आणि मला क्या भुजबळ, अरे कशाचा भुजबळ आणि कशाचा का कोणापासून झाला ते भुजबळ?
आणि भाजी विकणारे अवलाद म्हणून कुणापासून झाला मोठा
हा आता सरकार जनतापासून सरकार होतं का सरकारपासून जनता होती?
बरं, गुणवर्ते सदावर्ते का शास्त्रज्ञ आहे का एखादा इंजिनियर आहे का एखादा लेक्चर आहे, तिला एकवीस पोलीस प्रोटेक्शन आहे मुंबईला, त्याच्याबद्दल बोला जरा.
अरे ते
दहा लाख एकेचाळीस बघा, माझा आकडा चुकला, दहा लाख रुपये त्याला महिन्याला खर्च आहे, त्याच्याबद्दल बोला. हा, त्याच्याबद्दल काहीतरी बोला मग.
काय कारण?
शासनाला काय बिधाराचं काय शासनाला त्याचं एवढं पगार देऊन त्याला ते हे करतो का? अरे आसोलाच्या जातीचं आहे ते, आसोलासारखंच येते सदावर्ते आसोलासारखं आहे का माणसासारखं आहे सांगा तर.
असं हा नाही, असं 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 करते,
मग हे शरद पवार शरद पवार शरद पवार शरद पवार त्याच्या मायला सक्रातीच्या दिवशी घ्यावं लागेल.
असं करते असं.
पैसे सांगत आहे, मी नाही सांगत. याचा मेडिकल करून पहा.
एक मराठा
कोटी मराठा, कोटी मराठा, कोटी मराठा.
या या शरद पवारचं मेडिकल करून पहा तुम्ही, याची माय किंवा बाप मोठं जाऊ नये.
मराठा. पण मराठ्याचा आमदार एक भविष्यात आला ना आपल्या दारात पाहिजे. मराठा आमदारानं बोललं पाहिजे आपल्यासाठी, आपला माणूस इथं मरायला.
सरकार यांनी हे सरकार नुसतं चोट्ट नाही, चोट्ट जाऊ नये. हे हे मुख्यम मुख्यमंत्र्याची शपथ रातचाच घेतय, नोटबंद रातचाच करीत आहे, नामंतर रातचाच करीत आहे.
ना मर्द शब्दाला लाज वाटेल असं सरकार आहे.
मग हे माणसं रातचं नेतच असं ना घरला. माणसं जो मेला तोच गेला. नाही तर साध्या भाषेत सांगतो तुम्हाला, आपल्याला गाईला कारड असल्यावर खानाटा राहतो का? गोरेच झाल्यावर कानाटा राहतो. कारड झाल्याशिवाय खानाटा राहत नाही. तशी का शेतकऱ्याने खुरपाल म्हणून नेऊन नांगर आणायला लावायला जमते बायाला. मग तो जरी नोकरीला त्याला गरीबाला इज्जत नाही का? का नोकरी लावलं म्हणून रोडवर उभी करतो का?
प्रत्येकाला इज्जत आहे, तसं कसं जन्माला त्याला इज्जत आहे.
हा नाही नाही, नोकरी लावला मग रोडवर उभा करतो का बाया माणसाला?
नाही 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 ना,
माणसं मारायला? आणि काय राजकारण, हे राजकारण नाही करीत, हे सारं गचकरण करायला लागले.
खताचं भाव
ते
हा
कुठं गेलं, मालाला आपल्या
पाठीमागे एक जण म्हणत
पण
भाव किती आहेत बोला.
होत मराठ्यांनी बाया नाचिल्या म्हणे.
नाही नाही ते ते मराठ्याने त्याला म्हणा, मराठ्याने बाया नाचिल्या नाही, मराठ्याने बाया वाचिल्या.
मराठ्यांना बाया नाचवल्या नाही त्या तुमच्या आईला बामणांना नाचवल्या.
शिवाजी महाराजापासून.
हा, बामणांना नाचवल्या.
शिवाजी महाराजांनी बाया वाचिल्या, नाचिल्या नाही.
हा, आम्ही तेचे मावळे.
इथं इथं जवळच गाव आहे.
त्याच्या भावना उलट्या आहेत,
हे कावळं वेगळं आहे.
त्याच्या भावना उलट्या आहेत. नाही तर खा मोठं व्हायला जातीसाठी माती खावा लागती, आणि हे माय गेले मातीसाठी जात खा लागले.
हेच करायला लागले ना. नाही तर मातीसाठी जात जात खाऊ नये, जातीसाठी माती खावा.
ना आपला मराठा आमदार एक बोल ना या विषयावर काहीच बोल ना. कोणतंच बोलणार मी सगळं पाहिजे
हे सारं उलट करायला लागले. सट यायचं उलटच आहे.
मी बार्शीहून आलोय गाडीवर.
हो.